जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात भगवंताच्या पुढे उभं राहून म्हणतात, तुझं वीण कोणा आणि शरण जाऊ नारायणा.
नारायण.
कोणाला शरण जावं रे मी? हो, शब्द काय वापरलाय? नारायणा. भगवंतांची अनंत नाव आहेत. अनंत हे ज्याला अनंत नाम आहेत. विष्णू सहस्रनाम आहे कमीत कमी, लक्षात घ्या. मग विठ्ठला, पांडुरंगा, माधवा, केशवा का नाही म्हटलं, नारायणा का म्हटलं? हो, आम्हाला शंका येते ना, नाही की? आम्हाला अभंग नाही तयार करता आला तर चालेल, पण शंका मात्र नक्की घेता येते. आम्ही शंकासुरच आहे, लक्षात घ्या. नारायणा का बरं म्हटलं, माधवा केशवा का नाही म्हटलं? उत्तर सांगतो. हो, हे नारायणा तुझ्याशिवाय मी कोणाला शरण जाऊ? नारायणा का म्हटलं याचं पहिलं कारण सांगतो. आता कसं आहे हे नंतर सांगायला पाहिजे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने, शंका निर्माण करून त्याची उत्तर. पण आता कसं झालंय की सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे आता काही पूर्व पक्ष उत्तर पक्ष राहिलेलं नाही. इकडं लक्ष द्या, खंडन मंडन वगैरे. नारायणा का म्हटलं याचं पहिलं कारण सांगतो. संस्कृतमध्ये नार या शब्दाचा अर्थ आहे पाणी. नार म्हणजे काय? पाणी. आणि आयन या शब्दाचा अर्थ आहे घर. पाणी हे राहण्यात, ज्याचं राहण्याचं घर त्याला काय म्हणायचं? नारायण. त्याला काय म्हणायचं? बघा तुम्ही क्षीरसागरामध्ये शेषशाही नागावरती भगवान पहुडलेले आहेत, चारी बाजूला अथांग पाणी आहे. लक्ष्मी आई साहेब पार चुरतात, ते लक्षात. हो, पाणी हे ज्याचं राहण्याचं घर त्याचं नाव नारायण. पहिला भाग. दुसरा भाग सांगतो. नार म्हणजे पाणी हे सांगितलं. पाण्याला दुसरा समानार्थी शब्द आहे जीवन. पाण्याला समानार्थी दुसरा शब्द काय आहे? जीवन. आपल्या आयुष्याला सुद्धा समानार्थी शब्द आहे जीवन. आयुष्याला काय म्हणतो आपण? जीवन, जिंदगानी, जीवन. आलं लक्षात? आणि आपल्या जीवनासाठी ते जीवन उपयोगाचं आहे. जीवन म्हणजे पाणी. जीवन म्हणजे काय? पाणी. जीवनासाठी ज्याप्रमाणे पाणी म्हणजे जीवन उपयोगाचं आहे म्हणून मागून घेतलं, त्याप्रमाणे जीवनासाठी परमात्मा सुद्धा महत्वाचा आहे. लक्षात घ्या, परमात्मा महत्वाचा आहे. हो. हरिविना जन्म नरकाची बाई जाणार किंवा ते व्यर्थ आहे जीवन. आम्हाला ज्याप्रमाणे जीवनासाठी जीवन म्हणजे पाणी आवश्यक, तसं आम्हाला जीवनासाठी परमात्मा म्हणजे नारायण सुद्धा काय आहे? आवश्यक. हे मी नाही सांगत, तुकाराम महाराज सांगतात. जीवीच्या जीवना, जीवीच्या जीवना,
जीवेच्या जीवना, जीवेच्या जीवना,
तुका म्हणे नारायणा नारायणा आ आ तुका म्हणे म्हणे तुका म्हणे.
म्हणे
बारीक बारीक बारीक, धूम धूम धूम. तुका म्हणे आ आ तुका म्हणे म्हणे तुका म्हणे तुका म्हणे नारायणा.
तुका म्हणे नारायण आ आ आ नारायण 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 आ आ
जीवीच्या जीवना.
जीवीच्या जीवना.
परमात्मा नारायण म्हणजे आमच्या जीवाचं जीवन आहे. हो, जे देवाला मानतात ना त्यांचं जीवन काय आहे? परमात्मा आहे, लक्षात. म्हणून तुझं वीण कोणा शरण जाऊ नारायण. नारायण शब्दाचा अर्थ आपण म्हटला, पण तुझं वीण कोणा का, बाकी कोणाला का बरं नाही? याची काही कारण आहेत. त्याचं पहिलं कारण सांगतो की परमात्म्याचा स्वतःचाच आदेश आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. अर्जुना बाकी सगळं सोड, मला शरण ये. एकदा तू मला शरण आला ना की मग बघ तू सगळं टेंडर मी घेतो. आहे की नाही? या कौरवांना कसं उलटवून लावायचं, परतवून लावायचं, पराभूत करा, मला सांग तू, माझ्यावर टाक सगळा भार, तू फक्त मला शरण ये, बाकीचं सोड सगळं. लक्षात, परमात्म्याचा सक्त आदेश आहे, तू फक्त मला शरण ये. हो, माऊली ज्ञानेश्वरीत वर्णन करतात, जो होय मज अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म आणि मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू आ.
दरबारी दरबारी मृगनयना. असं सुंदर वाजवणारे असले ना की मग जरा मी वाहवत जातो बरं का. इकडे लक्ष द्या. जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म आणि या लागी शरणागता शरण्य मीचे तुकोबारायांना माहिती आहे, म्हणून तुझं वीण कोणा शरण जाऊ नारायणा. देवाचा आदेश, भगवंताचा आदेश आहे, अरे भक्ती मार्गाला लाग, माझ्यापर्यंत येऊन पोचशील. बरोबर आहे ना? तरी झडझडो आणि वहिला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. तू फक्त माझ्या भक्तीच्या मार्गाला लाग रे बाबा, आळस झटक. असं ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी ओवी टाकली. ही ओवी आपली आपण सरळ म्हटली, पण नामदेव महाराजांसारखे सुंदर गाणारे, इकडे सुंदर वाजवणारे, तबलजी मृदुंगाचार्य सगळे असल्यामुळे ओवी जरा गावीशी वाटते. गाऊ काय काय म्हणतात? हीच ओवी आपण ओव्या सरळ म्हणतो, पण ओवी गायची. तरी झडझडोनी वहिला निघ, तरी झडझडोनी वहिला निघ,
तरी धरुणी वैला नेट, तरी धरुणी वैला नेट,
इये भक्तीची ये वाटे लाग, इये भक्तीची ये वाटे लाग,
भक्तीचे वाटे लाग, भक्तीचे वाटे लाग,
जिया पावसी अव्यंग, जिया पावसी अव्यंग,
आलिया पावते अभंग, जिया पावते अभंग,
निजधाम माझे
निजधाम माझे,
निजधाम माझे निज.
निजधाम माझे.
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
वा वा. ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
म्हणून तुझं वीण कोणा शरण जाऊ नारायणा. लक्षात घ्या, महत्वाचा भाग आहे बरं. हो. तिसरी गोष्ट, त्याला शरण गेल्यानंतर जन्म मरणाचं भय शिल्लक राहत, त्याला गेल्यानंतर जन्म मरणाचं भय शिल्लक राहत नाही. याचं कारण काय? याचं कारण तो अत्यंत कारुण्य सिंधू आहे. त्याला बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम. म्हणवोनी शरण जावे सर्व भावे देवासी.
देवासी
देवाला सर्व भावाने शरण जावं. तुकोबारायांना हे माहिती आहे, म्हणून तुझ विण कोणा शरण जाऊ नारायणा.
शरण जाऊ नारायणा.
पुढची गोष्ट सांगतो. तुकोबारायांना हे पण माहिती आहे की भगवंताचा आपला अनादी काळापासूनचा संबंध आहे. माझ्याकडे लक्ष देऊन ऐका, भगवंतांचा आणि आपला अनादी काळापासून संबंध आहे. भगवान सांगतात गीतेमध्ये 15व्या अध्यायामध्ये, अर्जुना ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातन.
जीवलोक भूता सनातना.
अनादी अनंत काळापासून आपण सर्व जीव त्या परमात्म्याचे अंश आहोत. लक्षात घ्या, हा संबंध तुकोबारायांना माहिती आहे. संबंधांचे सुद्धा चार प्रकार आहेत. कान लक्ष देऊन ऐका, तिकडे लक्ष द्या. संबंधांचे किती प्रकार आहेत?
चार.
चार. एक आहे जन्मजात संबंध. जन्मजात संबंध म्हणजे काय? या जन्मापुरता संबंध. बरं का नामदेव महाराज, या जन्मात कोणीतरी आपले आई बाप बहीण भाऊ सगळे सोयरे इष्ट मित्र गावातले बाहेरच्या गावचे सगळे जे काय असतील या जन्मापुरते. पुढल्या जन्मात असतील याची शाश्वती मागल्या जन्मी होते का नाही आम्हाला सांगता येत, म्हणून याला म्हणायचं जन्मजात संबंध. दुसरा आहे प्रस्थापित संबंध. कोणता प्रकार आहे? प्रस्थापित संबंध. हो, एरंडोलच्या स्टँडवरती दोघ जण आले. एक भातखेड्याहून आला, एक आणखीन जवळचं कोणतं गाव आहे तिथून आला, पाचोऱ्याहून आला समजा. दोघं त्या एरंडोलच्या स्टँडवरती एसटीची वाट पाहत बसले होते. दोघं जण अशी वाट पाहत होते एसटीची, पण मधूनच तंबाखूची तलफ आली. एकाने तंबाखू काढली पण चुना नव्हता. मग शेजारच्याला विचारलं, चुना आहे का? म्हटले आहे ना, द्या ना मग. कळलं की नाही? दोघांनी चुना तंबाखू एकमेकांना दिले, घेतले, मळायला सुरुवात झाली. कुठे निघाले? कळलं की? चाललो म्हटले भडगावला, मुलगा पाहायला चाललो. असं का? काय करतो तुमचा मुलगा? आमचा मुलगा MSc झालेला आहे, फर्स्ट क्लास आहे, केमिस्ट्री विषय, आणि पुण्याला कंपनीत आहे मोठ्या कामावर. असं तुम्ही कुठे चालले? म्हणजे मुलगा पाहायलाच चाललो आम्ही. तुमची मुलगी काय करते? म्हणजे ती पण MSc आहे आणि ती पण पुण्यालाच कंपनीत कामाला आहे. आपण ऐकायला काय हरकत आहे की नाही? <laughs> दोन्ही MSc झालेले, पुण्याला कंपनीत कामाला, दोघांची कुळं जमली. कळलं की नाही काय तुमचं ते 96 कोळी, 91 कोळी, 92 कोळी काय असतं ना ते, ते सगळं जमलं. देवदेवूक सगळं जमलं, मुलांचे वयोगट जमले बरोबर. दोघांनी एकमेकांचे फोटो पण पाहिले, मुला मुलीचे, म्हणजे ते सुनेने सासऱ्याचे काय जे असेल ते पाहिलं. मग म्हटले असं आता असं करा ना, इकडे इकडे लांब फाकण्यापेक्षा तुम्ही असं करा, तुम्ही उद्या आमच्या गावाला येऊन जा, आम्ही परवाच्या दिवशी तुमच्या गावाला येऊन जा. इतके दिवस संबंध नव्हता. हो, मुलाला मुलगी पटली, मुलीला मुलगा पटला, विषय संपला. हो, इतके दिवस संबंध नव्हता, पण आता प्रस्थापित झाला. आता झाली ना सुरुवात तुळशीच्या लग्नापासून. हो, चला ना मुलगी पाहायला जायचंय. तो म्हणतो आमच्या गावात सप्ताह चालू आहे. <laughs> हो, इतके दिवस संबंध नव्हता, आता प्रस्थापित झाला. दुसरा प्रकार आहे प्रस्थापित संबंध. तिसरा संबंध दैवी संबंध. कोणता संबंध आहे? दैवी संबंध. याला इंग्लिशमध्ये डिवाइन रिलेशनशिप असं म्हणतात. दैवी संबंध. मी तुमच्या जातीचा नाही, पातीचा नाही, भाऊबंद नाही, गावाचा नाही, शिवाचा नाही, बरोबर आहे ना? ओळखी पाळखीचा नाही, काही नाही, मग घाला डोक्यात दगड, असं आहे का? नाही. कुठे लांबून जरी पाहिलं, जय हरी महाराज, जय हरी, जय हरी, किती प्रेम, किती अगत्य, किती जिव्हाळा, आहे की नाही? जय हरी, जय हरी, लगेच जय हरी, जिव्हाळा, इकडून बाई जिव्हाळा, विठ्ठल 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 विठ्ठल. हो, म्हणून ते दोन स्वाध्यायी एकमेकांना भेटले की जय योगेश्वर, जय योगेश्वर. ते जनार्दन स्वामी आता होऊन गेले, औरंगाबाद नाशिक जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र. ते शिष्य एकमेकांना भेटले, जय जनार्दन, जय जनार्दन. दोन वारकरी एकमेकांना भेटले की जय हरी, जय हरी. दैवी संबंध, याला काय म्हणायचं? हो, आणि संपूर्ण जग हे दैवी संबंधामुळे टिकून आहे. ज्यांना दैवी संबंधाची किंमत कळत नाही, हो, ते इस्रायल आणि पॅलेस्टीन. हो, आम्ही सगळे एकमेकांना, आमची माऊली सांगतात भूता परस्परे जडो,
मैत्र जीवांची.
लक्षात घ्या, दैवी संबंध आहे. हे दैवी संबंध फार महत्वाचे आहे. आणि चौथा आणि शेवटचा तुम्हाला सांगितला, सत्य सनातन संबंध. अनादि अनंत काळापासून आम्ही जर परमात्म्याचे अंश आहोत तर आम्ही परमात्म्याकडे जाणं, त्याची शरणागती करणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून तुझं वीण कोणा शरण जाऊ नारायणा. हो, तुकोबाराय म्हणतात तुझ्यासारखा शरण झाला नाही रे योग्य दुसरा कोणी. अभंगाचा दुसरा चरण.
ऐसा न देखो मी कोणी, ऐसा न देखो मी कोणी,
ऐसा देखो मैं कोने, ऐसा न देखो मैं कोने,
ऐसा न देखो, ऐसा न देखो मी कोणी, हा ऐसा न देखे मी कोणी.
ऐसा न देखे मी कोणी,
कोणी.
ऐसा न देखे मी कोणी.
दुधाती त्रिभुवनी, दुधाती त्रिभुवनी, ऐसा न देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी.
ऐसा न देखे मी कोणी.